कधी विचार केलाय आपल्या घरातल्या त्या जुन्या खुर्चीबद्दल किंवा आजोबांच्या चष्म्याबद्दल? त्या फक्त निर्जीव वस्तू आहेत की त्यांच्यातही काहीतरी लपलेलं आहे? चला, आज आपण याच निर्जीव वाटणाऱ्या वस्तूंच्या दुनियेत एक वेगळा, अगदी भावनिक प्रवास करूया.
खरंच आपल्या आयुष्यातल्या वस्तूंना भावना असतील का? म्हणजे विचार करा, ज्या वस्तूंना आपण रोज हाताळतो त्या आपल्याबद्दल काय विचार करत असतील? ज्या इतकी वर्ष आपल्या सोबत आहेत त्यांच्यात खरंच काही भावना असू शकतील? हा प्रश्न आहे ना, तो आपल्याला आपल्या आणि वस्तूंच्या नात्याकडे एका अगदी नवीन दृष्टिकोनातून बघायला लावतो.
आणि याच प्रश्नाचा शोध घेताना ना आपल्याला एक खूप सुंदर मार्ग सापडतो. तो म्हणजे कवी दबा धामणस्कर यांची वस्तू ही कविता. असं समजा की ही कविता म्हणजे वस्तूंच्या त्या अदृश्य मनात डोकावण्याची एक खिडकीच आहे.
चला तर मग आता प्रवेश करूया वस्तूंच्या या रहस्यमय जगात. कवितेनुसार प्रत्येक वस्तूला स्वतःचं असं एक अदृश्य अस्तित्व असतं, जे खरं तर अनेकदा आपल्या लक्षातही येत नाही. इथे कवी एका खूप सुंदर गोष्टीचा आधार घेतात, ज्याला चेतना गुणोक्ती असं म्हणतात. आता हा शब्द थोडा अवघड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. म्हणजे निर्जीव वस्तूंना माणसांसारखं मन, भावना, इच्छा देणं. आणि ही फक्त एक कवितेपुरती कल्पना नाहीये, तर जगाकडे बघण्याचा एक खूप वेगळा दृष्टिकोन आहे.
आता कवितेतली ही एक ओळ बघा. यात ना जणू काही कवितेचं सगळं सारच दडलेलं आहे. कवी म्हणतात, वस्तूंना मन नसेलही कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. कमाल आहे ना? म्हणजे आपल्या वागण्यातून आपण त्यांना अक्षरशः जिवंत करू शकतो.
याचा सरळ सरळ अर्थ काय होतो, तर वस्तूंचं जे भावनिक जग आहे ते पूर्णपणे आपल्या वागणुकीवर अवलंबून आहे. त्या आपल्या प्रेमाला, आपल्या आदराला प्रतिसाद देतात. आपलं लक्ष, आपली माया हेच त्यांचं खरं आयुष्य आहे.
बरं, मग जर वस्तूंना भावना आहेत तर त्यांच्या काही अपेक्षाही असणारच, बरोबर? ही कविता सांगते की त्यांना आपल्याकडून काहीतरी हवंय. चला बघूया नेमकं काय हवं असतं त्यांना.
त्यांना फक्त वापरून घेणं नाही आवडत. त्यांना हवी असते माया. त्यांना स्वतःची एक हक्काची स्वच्छ जागा हवी असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांना आपल्यासोबत आपल्या सहवासात राहायला आवडतं. हो, एकटेपणा त्यांनाही नकोसा वाटतो.
कवितेत एक ओळ आहे, वस्तूंना असते आवड स्वच्छ राहण्याची. किती साधी पण किती महत्वाची गोष्ट आहे ही. त्या अगदी आपल्या निष्ठावान सोबत्यांसारख्या आहेत, नाही का, ज्या बदल्यात फक्त थोडासा मान आणि स्वच्छता मागतात.
म्हणजे बघा, वस्तू स्वच्छ ठेवणं म्हणजे फक्त धूळ झटकणं नाहीये, तर ते एक प्रकारे त्यांच्या अस्तित्वाला आणि त्यांनी दिलेल्या सेवेला केलेला सलाम आहे. आपण त्यांना न बोलता सांगत असतो, तुम्ही आमच्यासाठी महत्वाचे आहात.
आणि हे नातं या दोन उदाहरणांमधून अगदी स्पष्ट दिसतं. एका बाजूला आहे कंदील, जो आठवणी, प्रेम आणि परंपरेचा दिवा आहे. तो फक्त प्रकाश नाही देत, तो एक भावनिक नातं जपतो. आणि दुसऱ्या बाजूला विजेरी म्हणजे बॅटरी, एक निव्वळ साधन. तिचं काम झालं की तिचं महत्त्व संपलं. किती फरक आहे.
या सगळ्याचा अर्थ एकच आहे की वस्तूंसोबतच्या आपल्या नात्यात आपलीही एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी खूप हळुवारपणे पार पाडायची आहे.
ही कविता आपल्याला एक खूप साधा सोपा मार्ग दाखवते. काय करायचं? तर प्रत्येक वस्तूचं मूल्य ओळखायचं, त्यांना अगदी मायेने हाताळायचं, प्रेम द्यायचं आणि घरात एक मानाची जागा द्यायची. कारण त्या फक्त वस्तू नाहीत, त्या आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहेत.
आणि ही ओळ, ही तर अगदी मनाला स्पर्श करून जाते. वस्तूंचं आयुष्य त्यांच्या दिसण्यावर किंवा त्यांच्या स्थितीवर नाही, तर आपल्या भावनांवर अवलंबून असतं. ज्या क्षणी आपल्या मनातलं त्यांच्यासाठीचं प्रेम संपतं ना, त्याच क्षणी त्यांचं खरं आयुष्य संपतं.
थोडक्यात काय, तर ही कविता आपल्याला आपल्याच जगाकडे एका नव्या, अधिक संवेदनशील नजरेने बघायला शिकवते. यानंतर आपल्या आजूबाजूच्या वस्तू कदाचित पूर्वीसारख्या निर्जीव वाटणार नाहीत.
जेव्हा आपण आपल्या वस्तूंशी आदराने आणि मायेने वागतो, तेव्हा आपण फक्त त्यांची काळजी घेत नसतो. खरं तर आपण आपलंच आयुष्य अधिक समृद्ध, अधिक अर्थपूर्ण बनवत असतो. आपलं आणि या संपूर्ण जगाचं नातं त्यामुळे अधिक घट्ट, अधिक सुंदर होतं.
तर मग आता विचार करा, आपल्या आयुष्यात अशी कोणती वस्तू आहे, एखादं जुनं पुस्तक असेल, एखादं घड्याळ किंवा लहानपणी मिळालेली एखादी भेटवस्तू, जिच्याकडे आता एका नव्या, अधिक प्रेमळ नजरेने पाहता येईल.